रिमझिम पाऊस पडत होता, मधीच पडला गारा. रिमझिम पाऊस पडत होता, मधीच पडला गारा. मी लाडाची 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 तुझीच तारा, बाई मी लाडाची लाडाची. ज्वारीचा तोंड सावरत सावरत आवरत साडी मी आले. नटून थटून सजून धजून तयार तुझ्यासाठी झाले. ज्वारीचा तोल सावरत सावरत आवरत साडी मी आले. नटून थटून सजून धजून तयार तुझ्यासाठी झाले. तू मिठीत वाढून घेणारे आता झोंबतोय अंगाला वारा. तू मिठीत वाढून घेणारे आता झोंबतोय अंगाला वारा. लाडाची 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 तुझीच तारा, बाई मी लाडाची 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 तुझीच तारा. रा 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 रा, लाडाची तुझीच तारा. हा लाख मोलाचा ऐवज सारा मी तुझ्याच हवाली करते. अनोखा खेळ हा खेळाया आगी आगीला मिठीत धरते. हा लाख मोलाचा ऐवज सारा मी तुझ्याच हवाली करते. अनोखा खेळ हा खेळाया आगी आगीला मिठीत धरते. ओठांना ओठांची दाखवू दे गोडी, घड्याळात वाजले 12. ओठांना ओठांची दाखवू दे गोडी, घड्याळात वाजले 12. हाय मी लाडाची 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 तुझीच तारा, बाई मी लाडाची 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 तुझीच तारा. रा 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 रा, लाडाची तुझीच तारा. रा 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 रा, लाडाची तुझीच तारा. ए रा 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 रा, लाडाची तुझीच तारा.
क्या बात है तारा, आरा रा रा. कि दोस्तों, खाना खाओ तो अच्छा खाओ, वो खाना कभी कच्चा ना हो. कि दोस्तों, खाना खाओ तो अच्छा खाओ, खाना कभी कच्चा ना हो. प्यार मोहब्बत जरूर जरूर करो मेरे दोस्तों, लेकिन उस प्यार में छोटा बच्चा ना हो. धन्यवाद. या ठिकाणी हाचा कार्यक्रम देवश्रीच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी ऑर्गनाईज करण्यात आलेला आहे. हा कार्यक्रम, या कार्यक्रमाची तारीख घेण्यासाठी आदरणीय माननीय सत्यवान दादा बाळसराफ यांनी मोठी मेहनत घेतलेली आहे. तेव्हाच ही तारीख बुकिंग असताना सुद्धा आम्ही या ठिकाणी त्यांच्या शब्दावरती दिलेले आहे. मातोश्री उद्योग समूहाचे सर्वेसर्वा बाळसराफ साहेब आणि त्यांच्या शब्दाला मान देऊन, आदरणीय देवराम शेठ साहेब यांच्या शब्दाला मान देऊन या कार्यक्रमाला आपण या ठिकाणी आज जुन्नरमध्ये आलेलो आहोत. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं जिला पाहण्यासाठी आपण उत्सुक आहात तिला या रंगमंचावरती मी आमंत्रित करतोय. चला तर मग एका हाकेनं सर्वांनी एक हाक द्यायची आहे. मित्रांनो, राधा पाटील मुंबईकरांना बोलवायचं का? नाही ना आवाज आला मित्रांनो. तुम्हाला ना हे 70 वर्षाचे आजोबाच बास आहेत, बरोबर आहे का मामा? जरा उभा राहा, जरा उभा राहा, उभा राहा की. बघा, हे एकटेच बास आहेत तुम्हाला. जरा जरा थांबा, एक मिनिट, एक मिनिट. मित्रांनो, प्रेम करायचं म्हटलं तर तिथं आपलं म्हणणारं कोणीच नसतं, बरोबर आहे का? की प्रेम करायचं म्हटलं तर तिथं आपलं म्हणणारं कोणीच नसतं. आणि समजा एखादा असं भेटलंच पाखरू तर ते आधीच एंगेज झालेलं असतं. आणि खास मित्रांनो, जिची आपण आतुरतेने वाट पाहत आहात तिला या रंगमंचावरती मी आमंत्रित करतोय. महाराष्ट्राची सेलिब्रिटी, वन अँड ओनली, पाहुण्याला गेलं प्रेम, सिने तारका, अप्सरांची अप्सरा, राधा पाटील मुंबईकर.
याला म्हणतात चुलीवरचा तवा आणि टोर्नाडो साऊंडची हवा कायम चटकेच देते बाबा.
कळतंय ना, बाप तो बाप.
केसामधी ग गंगा
ये तो टर्न साउंड है भाई.
केसामध्ये ग गंगा वदन बुचुड्यात ग केवडा, केसामध्ये ग गंगा वदन बुचुड्यात ग केवडा, हे कडीचा गोंडा लोळ काय अंबिका माय, मोती फळ काय पार्वता माय.
हे भाऊ, हात वर, हात वर.
कडीचा गोंडा लोळ काय अंबिका माय, मोती फळ काय पार्वता माय.
अभिषेक, अभिषेक.
कानामध्ये ग झुबा फुलं,
अरे बाबा, याला म्हणतात राधाची आदा.
मध्ये ग झुबा फुलं न झुब्यात ग मोती,
हे त्याला राधा आतवर करायचं.
कानामध्ये ग झुबा फुलं न झुब्यात ग मोती फळ. याला बदल काय काय अंबिका माय, याला बदल काय काय पार्वता माय. नाकामध्ये ग मुक्ता फळ न मुक्ता फळ चंद्र कोर, नाकामध्ये ग मुक्ता फळ न मुक्ता फळ चंद्र कोर, नैनात काजळ घाली काय अंबिका माय, नैनात काजळ घाली काय पार्वता माय.
इसे तो कहते हैं ना भाई, टॉम एंजल सोबत एन्जॉय करतोय महाराष्ट्राची लाडकी लावण्य खणी सिने तारका पाहुणे काय केलं one and only Radha Patil मुंबईकर.
चम चम करता है ये नशीला बदन, करना चाहे हर कोई मुझसे मिलन। हाँ, भरे ये होठ रसीले, पीने वाले हैं फिर खिले, कहती है ये आंखें शर्मीली, कर ले अपनी रात गुलाबी, बेताबी है करते हैं चुभन, हाय चम चम करता है ये नशीला बदन. शोला हूँ मैं, बिजली भी हूँ, ना खेल योग से। कातिल मेरे हर एक अदा कर दूंगी घायल तुझे। रातों की है मस्ती मेरे हर अंग अंग में, जिसमें दम हो आए वो ले ले अपने संग में। बाहों में आके बुझा दे अगन अगन। हाय चम चम करता है ये नशीला बदन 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 बदन। चपाशी गाडी बंगला ऐसा मालदार मुलगा चांगला.
ये ए राधा, हात वरती.
भेटला तर समजा देव पावला. ए आई शपथ भेटला तर समजा देव पावला. ज्याच्या पाशी गाडी बंगला ऐसा मालदार पोरगा चांगला रे. आई शपथ भेटला तर समजा देव पावला. ओ, आई शपथ भेटला तर समजा देव पावला. सोन्याचा कंगन, चांदीची पैंजण, गळ्यात मोत्याचा हार पाहिजे. ए होटल में खाने को, बंगले में रहने को, घूमने को मारुति कार पाहिजे. सोन्याचा.
घूमने को मारुती कार पाहिजे, अरे कार पाहिजे, हो मला कार पाहिजे, हो अरे कार पाहिजे, मला हार पाहिजे, कार पाहिजे, मला हार पाहिजे. हे आई शपथ भेटला देव पावला, आई शपथ भेटला तर समजा देव पावला.
धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत मित्रांनो. कशी काय वाटली राधा पाटील? आवडली का नाही? काय वन्स मोर हवाय? तर ज्यांना ज्यांना वन्स मोर हवाय त्यांनी थोडस हात वरती केलं पाहिजे. आई शपथ. मी काय म्हणतोय मात्र माहित आहे का मित्रांनो, ज्यांना ज्यांना जरा हात वरती करा ना मित्रांनो, अजून हात खाली आहे तुमचे, म्हणजे वन्स मोर घ्यायचा का? की मित्रांनो मी काय म्हणतो माहित आहे का की निमित्तानं या ठिकाणी आपण आलेलो आहोत. हा सेलिब्रिटी शो आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी वन्स मोर या ठिकाणी यांच्यासाठी एकदा सर्वांचे हात वरती आले पाहिजे. खुशी खुशी सर्वांचे हात वरती आले पाहिजेत. मी एकच बोलतोय की अहो दम लय आहे नावात, की अहो दम लय आहे नावात, वट आहे इथलं प्रत्येक गावात. आपल्याला भिडायचं नाही आणि देवराम शेठ लांडे साहेबांचा नाद करायचा नाही. सर्वांनी एकदा जोरदार हात वरती केला पाहिजेत. आणि खास पुन्हा एकदा वन्स मोर वन ओनली सोबत एन्जॉय करतोय सिने तारका राधा पाटील मुंबईकर.
Exclusive. S J J J J.
Tornado सोडे राधा हात वरती.
Exclusive. S J J J.
हो, हात वर. एक टॉर्नाडो भाई, ये हात वर ना.
चांद तू पुनवाचा, तुझ्या रूपान गोजिरवाणी, जीव माझा जळतोय होत काळजाचं पाणी पाणी. कोंबडी पळाली तंगडी धरून लंगडी घालाया लागली. कोंबडी पळाली तंगडी धरून लंगडी घालाया लागली. कोंबडी पळाली तंगडी धरून लंगडी घालाया लागली. कोंबडी पळाली तंगडी धरून लंगडी घालाया लागली.
धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मित्रांनो, आवडली का राधा पाटील? खाना खाओ तो अच्छा खाओ, वो खाना कभी कच्चा ना हो. कि खाना खाओ तो अच्छा खाओ, खाना कभी कच्चा ना हो. प्यार मोहब्बत जरूर जरूर करो मेरे दोस्तों, लेकिन उस प्यार में छोटा बच्चा ना हो. धन्यवाद. क्या बात है. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मी दादांना विनंती करतोय. क्या बात है. चला तर मग पुढच्या कार्यक्रमाकडे वळतोय. पुन्हा एकदा महाराष्ट्राची आन बान शान लावणी या रंगमंचावरती आपण सादर करतोय. मित्रांनो, लावणी घ्यायची का? चला तर मग महाराष्ट्राची आन बान शान सुंदर अशी लावणी पुन्हा एकदा या रंगमंचावरती सादर करते आहे सुंदर अशी लावण्यवती. परंतु ही लावणी आमच्या युवा वर्गासाठी म्हणते आहे. काय म्हणते आहे माहित आहे का? मला प्रीतीच्या झुल्यात झुलवा. आहा. आणि या लावणीसाठी मला इतकंच बोलावंसं वाटतं की शृंगाराशी लगीन लागलं घुंगरू हिच्या पायी ग, की शृंगाराशी लगीन लागलं घुंगरू हिच्या पायी ग, डफ तुंतुना आन ढोलकी रात्र सोबतीलाही काळी ग.
धन्यवाद. फक्त 10 मिनिटामध्ये वाढदिवसाचा केक कापून घेऊ आणि आपला कार्यक्रम चालून घेऊ. मान्य? खुशी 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 खुशी. फक्त 10 मिनिटं द्या. हे बघा, तुम्ही माझा मित्र, मी तुमचा मित्र. मी खूप आज खुश आहे. शंकरराव बुटे पाटलाचा मैदान तुमच्या मैत्रीमुळे पूर्ण भरला आणि हे सगळं खुशी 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 खुशी. मित्रांनो, केक कापला का मी तुमच्यात बसणार आहे, तुमच्यामध्ये मी उभा राहणार आहे. केक कापला अवघी 10 मिनिटामध्ये. राधा पाटील सबच्या मुंबईकर, राधा पाटलांची 7 ते 8 गाणी होणार आहेत. काळजी करू नका. सर्व समाज बांधवांना, तरुण मित्रांना, महिला भगिनींना सलाम करतो का तुम्ही वादळाच्या, आदिवासी वादळाच्या खुशी खुशीला आमंत्रणाला मान देऊन तुम्ही आलात. मी आज लय खुशी खुशी, हा खुशी खुशी. धन्यवाद. चला या, चला या ठिकाणी कुकडेश्वर हिरडा कारखान्याचे निवडून आलेले 16 डायरेक्टर बिनविरुद्ध आणि या जुन्नर तालुक्यातील सगळे आजी माजी सरपंच फक्त 5 मिनिटावर यायचे, भाषण नाही, कार्यक्रम खुशी खुशी सुरू.
डेकोरेशन वाल्याला विनंती राहील, केक घेऊन या. आपल्याला एक 2च मिनिटामध्ये केक कापून वाढदिवस आपल्याला साजरा करायचा आहे. सगळ्यांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. देवश्रीचा अभिषेक चिंतन सोहळा आहे. कोणाचाही स्पेशल नामोल्लेख करता आला नाही त्याच्याबद्दल सगळ्यांची मनापासून माफी मागेल. ज्ञानेश्वर राणांना विनंती राहील, आपण केक घेऊन या नाना लवकर. ज्ञानेश्वर राणा साहेबांना विनंती. ओके, केक आलाय. सगळ्यांना विनंती राहील, केक कापून आपला हा आणि केक आपल्याला कापायचा आहे, परंतु केक कापायच्या वेळेस या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाच्या सेलिब्रिटी राधा पाटील मुंबईकर, मी राधा पाटील यांना विनंती करेल आपण रंगमंचावरती यावं, ही आपणास विनंती असेल. राधा पाटील मुंबईकर आपणास विनंती, आपण रंगमंचावरती यावं. केक कापून आपण हा अभिनंदन चिंतन सोहळा संपन्न करतोय. बरं, आता या लाईट जवळ कोण कोण आहेत? नाही, ऐका ना, तुम्ही या मागे, इथं कोणीच नाही इकडच्या बाजूला, तुम्ही थोडे थोडे पुढे येतात, मागे सरका. सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, थोडं मागे सरका. त्या स्ट्रक्चरला नका पकडू तुम्ही अजिबात, नका तिथे नका, अजिबात त्याला धक्का देऊ नका. साऊंड हलतोय बरं का, बरं ते काही हलकं नाही, 4-4 5-5 माणसं उचलायला लागतात.
सगळ्यांना विनंती, तिथं कोणी थांबू नका. देवश्रीचा अभिषेक चिंतन सोहळा आपण या ठिकाणी संपन्न करत आहोत. देवश्री बाळाला आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा आहेत. राधा पाटील यांना विनंती, आपण या ठिकाणी रंगमंचावरती यावं ही आपणास विनंती.
सह्याद्रीचा सिंह जन्मला आई जिजाऊ पोटी, सह्याद्रीचा सिंह जन्मला आई जिजाऊ पोटी, हर हर महादेवाची गर्जना फुटली गडकिल्ल्यांच्या ओटी, अशा छत्रपती.